छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए सोळाशे सत्तावीस, बी सोळाशे तीस, सी सोळाशे पंचेचाळीस, डी सोळाशे पस्तीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? A Raigad, B Torna, C Shivneri, D Rajgad. Chhatrapati Shivaji महाराजांचे वडील कोण होते? A Shaista Khan, B Sambhaji, C Shahaji Bhosale, D Tanaji Malusare. Chhatrapati Shivaji महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ए सोळाशे चौऱ्याहत्तर, बी सोळाशे ऐंशी, सी सोळाशे एकोणसाठ, डी सोळाशे साठ. अफजल खानाचा वध कुठे झाला? A Sinhagad, B Pratapgad, C Raigad, D Panhalgad. Chhatrapati Shivaji महाराजांनी पहिले स्वतंत्र किल्ले कोणता घेतला? A Sinhagad, B Raigad, C Torna, D Rajgad. Chhatrapati Shivaji महाराजांनी कोणत्या किल्ल्याला राजधानी केले? A Rajgad, B Raigad, C Pratapgad, D Panhala. Chhatrapati Shivaji महाराजांचे विश्वासू गुप्तचर कोण होते? A Santaji Ghorpade, B Netaji Palkar, C Bhairji Naik, D Hambirrao Mohite.